सामाजिक कार्य आज आमचा संकल्प हे ब्रीदवाक्य जोपासणाऱ्या डी.के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे औचित्य साधून गुरुवार दिनांक 15 मे 2025 रोजी सायंकाळच्या शुभमुहूर्तावर भवानीपेठ मुकुंदनगर येथील अण्णप्पा काडादी प्रशालेत मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. हा विवाह सोहळा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथजी भाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, माजी राज्यमंत्री तथा रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, शिवसेनेचे शहर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, भाजपचे युवा मोर्चाचे शहराध्यक्ष किरण देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उमेश पाटील, माजी नगरसेवक विनायक विटकर, माजी नगरसेविका लताताई फुटाणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, GM ग्रुपचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, बॉबी ग्रुपचे संस्थापक अजित गायकवाड, कामगार नेते जनार्दन शिंदे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. संस्थेचे कार्याध्यक्ष गौतमजी कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी सकाळी विवाह सोहळ्याची पूर्वतयारी करण्यात आली. भव्य शामियाना, खुर्चीच्या आसन व्यवस्था, भव्य व्यासपीठ साकारण्यात आले होते. सोलापुरात विविध ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळ्याची डिजिटल पोस्टर व बॅनरद्वारे वातावरण निर्मिती करण्यात आली होती. विवाह सोहळ्यास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मातोश्री रमाई यांना अभिवादन करून प्रारंभ झाला. बुद्धवंदनाही पार पडली. विवाहस्थळी सुबक व आकर्षक रंगावली साकारण्यात आली होती.
विवाह सोहळ्याप्रसंगी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत महात्मा गौतम बुद्ध यांच्या भव्य प्रतिमा नयनरम्य होत्या, त्या लक्षवेधी ठरल्या. विवाहानंतर रोमहर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रमुख अतिथींच्या गळ्यातील पंचशील असलेले उपरणे लक्षवेधक होते. आजच्या महागाईच्या काळास डी.के संस्थेने आयोजित केलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज आहे. हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे उद्गार आमदार विजयकुमार देशमुख, माजी राज्यमंत्री तथा रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, शिवसेनेचे शहर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून काढले.
आजच्या या सामुदायिक विवाहाला ज्यांनी या विवाहाचे प्रेरणा आहेत, प्रत्येक वर्षी यांनाही त्यांनी आपल्या कुठल्याही कार्यक्रमाला हे अडचण कितीही असलं तरी ते आपले कार्य करत असतात. डी.के मागासवर्गीय संस्थेच्या वतीनं वर्षभर कार्यक्रम चालू असतात. सर्वसामान्य गोरगरिबांना त्यांच्या जीवनामध्ये शाळेच्या मुलांच्या शाळेपासून ते लग्नापर्यंत जे काही वर्षभरात कार्यक्रम चालू असतात, खरंच सर्वसामान्य माणसाला त्यांच्या जीवनामध्ये मदत करण्याचा सातत्यानं प्रयत्न असतात. जे मागासवर्गीय याचे संस्थापक माननीय दशरथजी कसबे असू द्या व तसेच गौतमजी कसबे असू द्या, यांचं सातत्यानं धडपड हे असंच असतंय की आपल्या हातून काहीतरी चांगलं व्हावं, गोरगरिबाचं कल्याण व्हावं, गोरगरिबाच्या जीवनामध्ये आपल्यामुळं चार दिवस सुखाचे दिसावं, यासाठी सातत्यानं धडपडत असताना आजच्या या सामुदायिक विवाहाला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्यालय शुभेच्छा देतो.
सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, सहकारी मित्र दशरथ कसबे आणि कसबे परिवाराच्या वतीनं सोलापूर शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी चालू केलेला आहे. या उपक्रमाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यांचा हा स्तुत्य कार्यक्रम ते प्रत्येक वर्षी राबवतात आणि त्यांच्या या स्तुत्य कार्यक्रमाला त्यांनी जे समाजसेवेचे व्रत घेतले, त्यांना आमच्या सावंत परिवारातर्फे अखंड शुभेच्छा आहेत आणि त्यांच्याबरोबर मी कायम आहे आणि राहीन असे आपल्या समक्ष साक्ष देतो.
आणि त्यांच्या कार्यक्रमाला अखंड शुभेच्छा. असेच सतत त्यांच्या हातून चांगलं कार्य करत राहो ही शुभेच्छा.
विवाह सोहळ्यातील नववधूवरांना पलंग, कपाट, मणिमंगळसूत्र, जोडवे, कोटसह संसारोपयोगी साहित्य भेट देण्यात आले. सर्व जाती धर्मातील समाजबांधवांच्या सहकार्याने व एक मुख्य पाठबळच्या जोरावर विवाह सोहळ्याचा उपक्रम राबविल्याची माहिती डी.के. मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथजीभाऊ कसबे यांनी दिली.
विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे औचित्य साधून तसेच या जगाला शांतीचे संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या वैशाखी पौर्णिमेनिमित्त डी.के. मागासवर्गीय बौद्ध सामाजिक संस्था, मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळ व आमच्या भागातील सर्वच माझे वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने गेले 18 वर्ष आम्ही सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा हा करत आहोत आणि हा आमचा 18वा सामुदायिक विवाह सोहळा आहे. खरोखरच मी आमच्या भागातील माझ्या माता भगिनी असतील किंवा माझ्या पाठीशी असणारे सर्व युवक कार्यकर्ते असतील किंवा माझे मोठे बंधू असतील, या सर्वांचा मनापासून आभार मानतो. त्या भागात शाहीर वस्ती आहे, मराठा वस्ती आहे, जमाचाळ आहे, बसवंती प्लॉट आहे, डाळगे प्लॉट आहे, डोर गल्ली आहे. या सर्वच भागातली लोक आम्हाला अतिशय प्रमाणे सहकार्य करून या सामुदायिक विवाह गेले 18 वर्ष अतिशय आमच्या पाठीशी राहून हा सामुदायिक विवाह पार पाडण्यासाठी सर्वांची मदत आम्हाला अतिशय निस्वार्थीपणे मिळत आहे.
विवाह सोहळ्यानंतर उपस्थित मान्यवर व सर्वांसाठी भोजनाची चोख व्यवस्था होती. सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतला. अनेक मान्यवरांनी नववधूवरांना भावी जीवनाच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी डी.के. मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष गौतमजी कसबे, तथागत बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष धीरजकुमार माने, अध्यक्ष प्रज्वल माने, प्रथमेश वाघमारे, कार्याध्यक्ष निरंजन बारशिंगे, उपाध्यक्ष सुभाष जाधव, संदीप बालेराव, संदीप नाईक, केतन सुरवसे, बोला माने, सचिन नरेश कांबळे, ऑडिटर विशाल सोनवणे आदींनी मोलाचे योगदान दिले.